कार्यकर्ते जर गद्दार निघाले तर नेते सुद्धा गद्दार निघतात आणि नेते जर गद्दार असतीलच तर कार्यकर्त्याचा तर सुखाळच असतो. आज समाजामध्ये जी परिस्थिती आपण पाहतोय, ज्या पद्धतीची गद्दारी आपण अनुभवतोय, ती गद्दारी नेत्यांनी ठरवून केलेली असते. उदाहरणच घ्या ना, ज्या घरामध्ये अशोक चव्हाण साहेबांच्या वडिलांना, शंकरराव चव्हाण साहेबांना काँग्रेसने मुख्यमंत्री केलं, अशोक चव्हाण साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी मुख्यमंत्री केलं, दोनदा संधी दिली. त्या अशोक चव्हाण साहेबांनी फक्त स्वार्थासाठी काँग्रेस सोडली हो. किती दुर्दैव आहे, भगदाड पाडलं काँग्रेसला. मी दोन चार दिवसापूर्वीच म्हटलं होतं आणि याच्या अगोदर सुद्धा दोन तीन वेळेस बोललो होतो की शिवसेना फोडली गेली महाराष्ट्रामध्ये घाणेरड्या राजकारणात या सत्ताधाऱ्यांच्या, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली गेली महाराष्ट्रातल्या या घाणेरड्या राजकारणासाठी. आता तिसरा नंबर कुणाचा? सांगितलं होतं काँग्रेसचा नंबर नक्की लागेल, कारण बाकीचे पैश पक्ष ऑलरेडी घाबरून आहेत. कायद्याचं राज्य या देशात नाही. आपण नुसतं नावाला संविधान म्हणतो, नावाला लोकशाही म्हणतो, परंतु ज्या पद्धतीची गद्दारी नेत्यांमध्ये ठासून ठासून भरली, ज्या पद्धतीची गद्दारी कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा स्वार्थासाठी ठासून ठासून भरली, तर नेता सुद्धा ईडी आणि सीबीआयच्या म्हणजे दहशतीने घाबरून तो स्वतःचं इमान कधी विकून टाकेल हे सुद्धा कळायला मार्ग नाही. आता बऱ्याच लोकांना वाटेल अशा गद्दारी करणारे कोण आहेत? जर ज्यांनी सुपाऱ्या घेतल्यात पक्ष फोडण्याच्या, ज्यांनी सुपाऱ्या घेतल्यात नेते फोडण्याच्या, ज्या सुपाऱ्या घेण्याचं त्या ठिकाणी स्वप्न बाळगून आगे आगे देखो होतायत क्या असं जे म्हणणार आहेत, त्या पंतांच्या सुपाऱ्या कुणी घेतल्या आणि पंतांनी या महाराष्ट्रामध्ये प्रादेशिक पक्ष संपवण्याची या देशात पहिली सुपारी जर कुणी घेतली असेल केंद्रीय नेतृत्वाची, तर ती पंतांनी घेतली. किती घाणेरडं राजकारण कराल तुम्ही, कितीही घाणेरडं राजकारण पंत, तुम्हाला राज्यामध्ये जास्त दिवस तुमचेच नेते हे ठेवणार नाहीत, हा इतिहास आहे. पंत तुम्ही हे सगळ्या घाणेरडे राजकारण करा, परंतु तुम्हाला शेवटी दिल्ली दरबारी जावं लागेल. कदाचित तुम्हाला बडं खातं मिळेल, तुम्हाला बड्या मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या मिळतील. कदाचित काही जण अंधभक्त म्हणतायत की आता पंत भावी प्रधानमंत्री सुद्धा असतील, पंत हे भावी पंतप्रधान सुद्धा असतील, पण लक्षात ठेवा, हा जो संविधान आहे, हे जी संविधानाची उद्देशिका आहे, या देशाची लोकशाही मजबूत करण्यासाठी आणि या देशाच्या लोकशाहीला समृद्ध ठेवण्यासाठी आणि घाणेरड्या राजकारणाला आणि त्यांच्या विचारांना वेळीच मुठपाती देण्यासाठी या देशात कायद्याचं राज्य आहे. तुम्ही कायदे मोडा, लोकांना फोडा, काही करा, पण पंत तुमच्या घाणेरड्या राजकारणामध्ये तुम्ही यशस्वी होत आहेत हे मात्र मान्य केलं पाहिजे. म्हणून पंत तुमचं अभिनंदन आहे, काहीच अडचण नाही. अजून एक मोठा मासा तुमच्या गळ्याला लागला. पंत तुमचं अभिनंदन याच्यासाठी, अजून एक सत्ताधाऱ्यांना आयता मोहरक्या मिळाला. पंत हे सगळं तुम्ही केलं फक्त स्वार्थी राजकारणासाठी. काही जण म्हणतात आमची विचारधारा चारित्र्य संपन्न आहे, आमची विचारधारा देश हिताची आहे, आमची विचारधारा राष्ट्रनिर्मितीसाठी आहे. दुसऱ्याचे घर फोडून, दुसऱ्याची माणसं फोडून, एखाद्याचा नवरा फोडून, एखाद्याचा पुतण्या फोडून, एखाद्याचा पक्ष फोडून तुमची कसली राष्ट्रनिर्मिती आहे? तुमची फक्त जानवेचे दोरे अधिक घट्ट करणारी आहे. कारण इथल्या महाराष्ट्रातल्या बहुजनांना त्यांच्या हक्क अधिकारांपासून आणि अस्तित्वापासून, स्वाभिमानापासून तुम्हाला त्यांना लांब घेऊन जायचंय. महाराष्ट्रातल्या राजकारणाला बट्टा लावण्याचं काम क्षणाक्षणाला होतंय. महाराष्ट्रातल्या राजकारणाला बदनाम करण्याचं काम क्षणाक्षणाला होतंय. महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांना गुलाम करण्याचं काम हे गद्दार गद्दाराच्या पंक्तीमध्ये जाऊन आता गद्दारी करत बसणार. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. पक्ष फोडणारे गद्दारच आहेत, कारण दुसऱ्याचं वाईट व्हावं हा वाईट हेतू ठेवून ते दुसऱ्याचं घर फोडतायत. वाईट गोष्ट आहे. गद्दारी करणारे आपल्या नेत्यासोबत, आपल्या पक्षासोबत सगळं काही मिळालंय आणि गद्दारी करतोय. शेवटी काय होणार? स्वाभिमान नावाचा काही प्रकार आहे की नाही? स्वाभिमान जर तुम्हाला कळत नसेल, स्वाभिमान जर जाणवत नसेल आणि स्वार्थ फक्त लक्षात येत असेल तर ग गद्दारांच्या फौजा त्या ठिकाणी मस्तवाल होणारच. सगळ्यात महत्वाचं, आज परिस्थिती अशी आहे की एका नेत्याने गद्दारी केली की त्यांची टोळी आहे आणि प्रस्थापित जो राजकारणी असतो आणि तो जर गद्दारी करत असेल तर त्याची एक लॉबी आहे. एकाने गद्दारी केली की दुसरा गद्दारी करणार, एकाने बंडखोरी केली की दुसरा लगेच राजीनामा देऊन तो बंडखोरी करण्यासाठी पुढे येणार. याचा अर्थ ह्यांच्या टोळ्या ह्या गद्दारी करण्यासाठी, बंडखोरी करण्यासाठी ऍक्शन मोडवर आहेत. स्वार्थाच्या राजकारणाशिवाय काहीच होत नाही. आणि विचारधारा, अरे जे पुरोगामी विचारधारा म्हणून आजपर्यंत जगत आले ते कधीच पुरोगामी नव्हते, ते तुम्ही जर बारीक ऑब्झर्वेशन केलं तर. आणि जे प्रतिगामी आहेत ते टोकाचे जातीवादी आहेत आणि आता त्या कळपामध्ये हे जाऊन बसतायत. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काहीच असू शकत नाही.
आता गद्दाराला गद्दारीची जाणीव करून द्यायची आणि मग तो पेटून उठणार, शेवटी करणार काय? गद्दारीच. बंडखोराला बंडखोरीची जाणीव करून द्यायची, मग तो पेटून उठणार, पण तो करणार काय? बंडखोरीच. म्हणजे पाठीत खंजीर खुपसणाऱ्या फौजा जर तयार करायच्या असतील आणि अशी जर राजकारणामध्ये राजकारण्यांची त्या ठिकाणी पद्धत निर्माण होत असेल तर राज्याचं राजकारण चांगलं होईल, चांगलं राहील असं अजिबात वाटत नाही. कारण राज्यकर्तेच स्वार्थी झालेत. रात्रीत पक्ष बदलतात, रात्रीत विचारधारा बदलतात, रात्रीत पाठीत खंजीर खुपसतात. मला फक्त दुर्दैव याचं वाटतं, चव्हाण साहेब भाजप सोबत गेले ह्याचं दुःख वाटायचं काही कारण नाही. इतके पक्ष फोडले तर इतकं आपण सगळं बघतोय हे काय वेगळं नाही. पण याच अशोक चव्हाण साहेबांवर नारायण राणे साहेब बाहेर पडत असताना काँग्रेसवर टीका केली होती, अत्यंत जहरी. तुमच्याकडे असेल तर बघा. ते म्हणले, मी असा इतका घाणेरडा राजकारणी माणूस मी कधीच पाहिला नव्हता. असं कोण सांगत होतं? राणे साहेब. त्यांनी काय शब्द वापरले होते मला आता सांगता येणार नाही, पण तशी भाषा होती. आता ते दोघच एकत्र येत आहेत एका पक्षामध्ये. आता हे बी राज्यसभेवर आहेत आणि कदाचित चव्हाण साहेबांना पण राज्यसभा मिळणार आहे. राज्यसभेमध्ये दोघं आल्यावर काय करणार ह्यांची गाडी? काय म्हणणार? हे म्हणणार की आपण तिकडं वाईट होतो, इकडं नाही. आता इकडं आपली मैत्री आहे, आपण मिळून मिसळून राहू. खरं तर अंधभक्तांचा मला फरक प्रचंड अभिमान याच्यासाठी वाटतो. स्वतःचा मेंदू वापरत नाहीत, स्वतःची बुद्धी वापरत नाहीत, अनपेड पोलीस आहेत. चाळीस पैशावर त्यांचा कार्यक्रम यथोचित सुरू आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, स्वाभिमान नसलेली माणसं कधीच क्रांती करू शकत नाहीत, लाचारीचं आयुष्य जगू शकतात. आणि अंधभक्त फक्त सत्ताधाऱ्यांमध्ये आहे असं नाही, बरं सत्ताधाऱ्यांमधल्या मोठ्या भावाकडे आहे असं नाही, बारके सुद्धा जे दोन भाऊ आहेत त्यांचे तर एकदम टोकाचे अंधभक्त आहेत. बरं अंधभक्त फक्त सत्ताधारी पक्षांमध्ये नाही, विरोधी पक्षांमध्ये सुद्धा आहेत. आणि सगळ्या अंधभक्तांनी राजकारण ह्या गोष्टीचा सत्यानाश केलेला आहे. माझे काही मित्र आहेत, मला अभिमान आहे त्यांचा, की ते काहीतरी मिळण्यासाठी प्रयत्न करतात, पण ते लाचारांच्या फौजामध्ये हे त्यांना कधीच कळत नाही. मी त्याला म्हणलं, अरे गुलामीचं आयुष्य जगण्यापेक्षा स्वाभिमानानं जग. तो म्हणला, आम्हाला गुलामी केल्याशिवाय काही मिळत नाही, आमचं मत आम्ही तिथं मांडू शकत नाही, आमच्या मताला तिथं किंमत नाही, आम्हाला जे सांगितलं जातं आम्ही तेवढंच करतो. म्हणजे हा त्यांच्या लाचारीचा शुद्धपणा आहे. लक्षात घ्या अंधभक्तांची काय अवस्था आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडून आपण अपेक्षा कशाची करायची? त्यांच्याकडून एवढीच अपेक्षा करायची की लोकशाही जर भविष्यात राहिलीच तर तुमचं भलं होईल. पण हुकुमशाही जर भविष्यात राहिली तर अंधभक्तांनो तुमचं सुद्धा काय राहणार नाही. इतकी वाईट अवस्था आहे. आणि आता तिसऱ्यांदा स्वप्न पडतायत. हे सगळं चव्हाण साहेबांपासून, काँग्रेस फोडण्यापासून, राष्ट्रवादी फोडण्यापासून, शिवसेना फोडण्यापासून एकच संकल्प आहे, तिकडं चारशे आणि इकडं पंचेचाळीस, चार ओपनला आहे, क्लोजला जे काय असतील ते. पण हे सगळं हुकूमत गाजवण्यासाठी आणि दुसऱ्याच्या जीवावर, स्वतःच्या काही नाही. मी म्हणतो देशाचे प्रधानमंत्री महोदय जर त्यांच्या पक्षाचा चेहरा असतील तर फक्त त्यांच्या आणि त्यांच्याच चेहरा वापरून निवडणूक लढवली पाहिजे. कशाला दुसऱ्याचे घरं फोडताय, कशाला दुसऱ्याचे पक्ष फोडताय? अरे त्या काँग्रेसनी अशोक चव्हाण साहेबांसारखी किंवा असंख्य आता जे जातील किंवा जे काँग्रेस पक्षामध्येच आहेत, हजारो लाखो कार्यकर्ते त्यांनी शून्यापासून मोठे केले असतील. प्रत्येक पक्ष संघटनेचे दुसऱ्याचे पक्ष संघटना फोडताना उद्या तुमचा सुद्धा फुटणार आहे किंवा स्वार्थासाठी कळपात गेलेले तिकडं परत स्वार्थासाठी वापस पण येऊ शकतात. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं? काहीच असू शकत नाही ना. बरं, आता आमदार मराठवाड्यातले फोडले, अशोक चव्हाण साहेबांचं उदाहरण घेऊ. अशोक चव्हाण साहेबांचे समर्थक आता कदाचित भाजपमध्ये जातील, जाणारच आहेत. आता मराठवाड्यातले आमदार फोडले, अजून आकडा क्लिअर नाही की दोन आमदार जाणार आहेत, एखादा माजी आमदार जाणार आहे, अजून कोण दुसरा आमदार जाणार आहे, अजून चर्चा नाही भाजपमध्ये. पण कदाचित असं गृहीत धरा की ही ही लोक त्या ठिकाणी जाणार आहेत. मग पश्चिम महाराष्ट्राचं काय, मग विदर्भाचं काय, मग कोकणातलं काय, अजून किती काँग्रेसला भगदाड पडणार आहे याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. कारण ह्यांची एक टोळी आहे, मी सुरुवातीला सांगितलं, आणि ह्या टोळ्या ऍक्शन मोडवर आहेत पक्ष फोडण्यासाठी, ह्या टोळ्या ऍक्शन मोडवर आहेत नेते फोडण्यासाठी, ह्या टोळ्या ऍक्शन मोडवर आहेत दुसरे विरोधी पक्ष भुईसपाट करण्यासाठी. यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे, अन्यथा अत्यंत वाईट परिस्थिती भविष्यात विरोधी पक्षांवर येईल आणि विरोधी पक्ष असणार की नाही याची सुद्धा शक्यता फार भयानक आहे मित्रांनो.